करत असतात आणि प्रत्येक मुलालाही असं वाटतं की मी पहिला आलो पाहिजे, मी मोठा झालो पाहिजे. पण काही वेळेस संगतीचा अभाव, काही वेळेस योग्य मार्गदर्शनाचा अभाव, काही वेळेस शिक्षणाचा अभाव, काही वेळेस परिस्थितीचा अभाव, त्यामुळे इच्छा असूनही बरेच बरेच मुलं हे मागे पडतात. या स्पर्धेच्या युगामध्ये त्यांना योग्य मार्गदर्शन, योग्य संधी लाभत नाही आणि कुणीतरी त्यांचं कौतुक करणारं भेटत नाही. आज तुमच्या छत्रपती संस्थेच्या निमित्तानं त्यांचं कौतुक करणारं एक चांगलं व्यासपीठ त्यांना मिळालं, चांगलं ठिकाण त्यांना मिळालं आणि आजच्या नंतर त्यांचा कामगिरीचा आलेख हा निश्चितच उंचावत जाईल. कारण ह्या जगामध्ये रेस आहे, प्रत्येकाला धावायचं आहे, प्रत्येक जण धावत असतो, पण धावता धावता तो जिंकतो, तो सिकंदर बनतो. त्याला लोक मानानं बघतात. उगवत्या सूर्याला नमस्कार करणारं हे जग आहे असं जे आपण म्हणतो ते खोटं नाही. पण नंतर त्याच्यावर जे बर्डन पडतं का आता तो पहिला आलाय, पुढच्या वर्षी पण तो पहिलाच आला पाहिजे, त्याचं हे उंचावत गेलं पाहिजे, जीवनमान त्याचं मोठं झालं पाहिजे, आईबाप त्याच्याकडे अधिकाधिक अपेक्षेनं पाहायला लागतात. पण ह्या सर्वांच्या गडबडीत त्याला काय पाहिजे, त्याला काय व्हायचंय ह्याचा विचार आईबाप करत नाही. आता मी जे सांगतोय तेच महत्वाचं आहे. तुमचा मुलगा पहिला आला, त्याचं गोड कौतुक होत आहे, हे ठीक आहे, झालंच पाहिजे, कारण त्याने केलेल्या कष्टाचं त्याला कुठेतरी चीज मिळालं पाहिजे, त्याचं चीज झालं पाहिजे, त्याला शाबासकी मिळाली पाहिजे. पण आज तू पहिला आलाय, उद्या पण तू पहिला आहे म्हणून त्याच्यावर बर्डन कृपा करून आणू नका. त्याला त्याचं जीवन स्वच्छंदी जगू द्या. स्वच्छंदी म्हणजे गुन्हेगारीकडे वळणार नाही किंवा चुकीच्या मार्गाने जाणार नाही, पण त्याला जी आवड आहे, ज्या विषयात आवड आहे त्याला ते विषय करू द्या, त्याला त्या विषयात पुढे जाऊ द्या. त्याला तुम्ही जितक्या आता चांगल्या प्रकारे साथ देत आहे, त्याच्या आज कौतुक करायला तुम्ही आलात, तसंच त्याला पुढे कौतुक करत राहा, त्याला मोठं व्हायची संधी द्या आणि मोठं होऊ द्या. नाहीतर आपण काय करतो, मला डॉक्टर होता नाही आलं, माझ्या मुलाला डॉक्टर झाला पाहिजे, मला इंजिनियर होता नाही आलं, माझ्या मुलाला इंजिनियर व्हायला, आणि मग त्याच्यावर अपेक्षांचं बोझ जे पडतं ते तो पेलावू शकतो का नाही माहिती नाही, आणि कधी कधी मग डिप्रेशनमध्ये जातो. तर कृपा करून तसं होऊ देऊ नका. आपल्या सिडकोच्या मुलांबद्दल बोलायचं झालं तर तुमच्यावर सर्वात मोठी जबाबदारी आहे की तुमचा मुलगा कोणाच्या संगतीत बसतोय, तुमची मुलगी कोणासोबत फिरते, तुमची मुलगी काय करते, तुमचा मुलगा काय करतोय. तुम्ही त्याला काही मोठं देऊ नका, पण किमान त्याचे मित्र कोण आहे, तो कोणासोबत फिरतोय, कुठे राहतोय, कुठे बसतोय, किती रात्री किती वाजता घरी येतोय याच्याकडे विशेष लक्ष द्या. तुम्ही जर ते नाही केलं तर इथे सिडकोमध्ये एक असा ट्रेंड आहे की जे मोठे गुन्हेगार आहेत ते बाजूला जातात आणि ते समाजातल्या गरीब ज्यांना गरज आहे किंवा जे मुलं वाहत जात आहेत अशा मुलांना जवळ करतायत, त्यांना हवं नको ते म्हणजे फालतूच्या गोष्टी, दारू, गांजा, आणखीन काय बंडा बंडा काय असं नसतं ते ते देतात, व्यसनाधीनतेकडे देत आहेत आणि गुन्हेगारीच्या मार्गावर नेत आहेत. मुलांना कळत नाही, आईबाप घरी लक्ष देत नाही, बाप कंपनीत गेलेला आहे, आई कुठेतरी काम करते, घरात कोणी नसतं, तो घरात एकटा बसायपेक्षा बाहेर जातो, मित्र संगती चांगल्या मिळत नाही आणि वाहत जातो, गुन्हेगारीकडे जातो. आज मी माझ्या हे सहावं पोलीस स्टेशन, सातवं पोलीस स्टेशन इन्चार्ज शिफ्ट आहे, तेहतीस वर्ष सर्व्हिस झालेली आहे. जिथं जिथं मी गेलो असेल तिथं बघितलं त्याच्यात सर्वात जास्त बाल गुन्हेगारीचं प्रमाण हे अंबड पोलीस स्टेशनचं आहे. त्यामुळे हे जे तुमच्या समोर आहे हे तुमचं भविष्य आहे, याला जपा. तुम्ही पैसे किती कमावले, तुम्ही काय केलं, पोरांना किती, आता कालचीच गोष्ट, बापाकडे छोटासा मोबाईल आणि पोराकडे ऍपल फोन, काय गरज आहे का त्याला एवढं द्यायची, काय गरज आहे, कशाला देत आहे? मग तो पोरींचे फोटो काढत सुटला आणि येऊन बसला जेलमध्ये. हा, असं करू नका, काही गरज नाहीये. त्याला सांगायचं तुला घ्यायचंय ना, तुझ्या कष्टानं घे, मला आनंद होईल, मग मी तुला देणार. आणि त्याला कळू द्या पैसा कसा येतो, कुठून येतो, किती कष्ट लागतात. आपण काय करतो आता, पहिले कसं होतं, चार पाच पोरं आहे, त्यामुळे आईबाप काही लक्ष द्यायचे नाही. आता मात्र एकाला एक, एकाच एक, एक मुलगा एक मुलगी, त्यामुळे आपण त्यांच्यासाठी सर्व काही करायला तयार होतो आणि प्रत्येक बाबाचं ते कर्तव्य केलंही पाहिजे, परंतु त्याला कष्टाची जाणीव होणे, त्याला फुकट सगळ्यांनी मिळालं पाहिजे. जर त्याला सहज सहज सगळं मिळत गेलं तर त्याला त्याची किंमत कळत नाही आणि तो वाईट मार्गाला जातो. त्यामुळे या गोष्टींकडे लक्ष द्या. पोरांचे मित्र मैत्रिणी कोण आहेत ते बघा. ते.